मला तेजू बऱ्याचदा सांगायची, "आशाताई, तुला कल्पना आहे का, म्हणजे तुझा एक फॅन क्लब आहे जो मी कधीच बघितला नाही. म्हणजे मला माहीतच नाही की माझा काही फॅन क्लब आहे." म्हणजे त्याच्यावर सगळेजण ॲप्रिशिएट हेच करतात की या बाई काय काय भन्नाट आहेत आणि या खूप म्हणजे खूपच छान काम करतात. हे एवढं माझ्यापर्यंत पोहोचायचं बरं, एवढं ती सांगते तरी देखील मी कधी उघडून बघेन, मी तेही कधी केलेलं नाही. कारण का ते करायला माझ्याकडे वेळच नव्हता. मी मालिकेचं शूटिंग करायचं, ऑफिसला पळायचं आणि त्या दरम्यान आणखीन एक अ, थोडी म्हणजे वाईट घटना घडू पाहत होती. माझ्या नवऱ्याचं आजारपण सुरू झालं. मी कुठेच त्या गोष्टीचं वाईट वाटून घेतलं नाही, पण माझ्या नवऱ्याचं आजारपण सुरू झाल्यामुळे त्याच्यासाठी हॉस्पिटलला ॲडमिट केल्यानंतर नाईट शिफ्ट हॉस्पिटलमध्ये व्हायची. सकाळी सात वाजता उठून मी यायचे. उठून घरी यायचं, आंघोळ करायची, आज काय शूट आहे तर शूटला जायचं. मग ते त्यांना मी जरा सांगितलेलं की बाबा, सातची शिफ्ट नकाच लावू, कारण मी येणार सात साडेसातला. मग नऊची शिफ्ट लावा आणि मला शक्यतो थोडासा अवधी द्या, कारण त्या बाईला काहीच मेकअप करायचा नव्हता, काहीच विशेष कॉस्ट्युम नव्हता. असलेल्या केसांचा असा आंबाडा घालायचा, एक साधीशी अं, वायलची साडी नेसायची, नॉर्मल ब्लाऊज घालायचा. कवडीभर कधी सोनं पण घातलं नाही नवऱ्याने, असं त्याच्यामध्ये कार कायम डायलॉग असायचा. त्यावेळी ते इतकं सोपं पडायचं ना की अच्छा, आशाताई आल्या, ठीक आहे, आपण पुढच्या विसाव्या मिनिटाला आपण शॉट तयार करू शकतो. त्यामुळे सोशल मीडियाशी माझं अनअवेअरनेसमुळे मला त्या काही गोष्टी कळायच्या नाहीत.